वैराग पोलीस ठाण्याचा कारभार जुन्याच इमारतीमधून, अधिकारी कर्मचाऱ्यांसह नागरिकांनाही नव्या ठाण्याची उत्सुकता. बार्शी तालुक्यातील सर्वात महत्त्वाचे असलेले वैराग पोलीस ठाणे इमारतीच्या बाबतीत अनेक वर्षापासून दुर्लक्षितच राहिले होते. इमारतीसाठी अनेक वेळा शासनाकडे मागणी देखील करण्यात आलेली होती. मागणीची दखल घेत शासनाने सुमारे 4 कोटी 79 लाख रुपये खर्च करून सुसज्ज अशी नवीन इमारत उभी केली आहे. सध्या इमारत बांधून तयार असताना देखील पोलीस ठाण्याचा कारभार जुन्याच इमारतीमधून सुरू आहे. दुसरीकडे पांगरी पोलीस ठाण्यात देखील नवीन इमारत तयार झाली असून त्यांचा कारभार नवीन इमारतीमधून सुरू झाला आहे. मात्र वैरागमध्ये तसे नाही. त्यामुळे वैराग पोलीस ठाण्याचे नवीन इमारतीमध्ये हस्तांतरण कधी होणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. वैराग पोलीस ठाण्याची इमारत 70 वर्षापूर्वी जुनी आहे. त्यात जागाही अपुरी पडत असल्यामुळे अधिकारी आणि कर्मचारी यांना एकत्रित बैठकसुद्धा घेता येत नाही. त्यामुळे लोकसंख्या वाढीच्या प्रमाणात वैराग पोलीस ठाण्याकरता राज्य शासनाच्या गृह मंत्रालयाच्या वतीने नवीन इमारत 9 मे 2023 रोजी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्याचे आदेश दिले होते. नवीन इमारत उभारणीसाठी 12 महिन्यांचा अवधी देण्यात आला होता. त्यामुळे ही इमारत 8 मे 2024 रोजी पूर्ण होणे क्रमप्राप्त होते. मात्र इमारतीचे काम पूर्ण होण्यास 2-3 महिने जादा कालावधी लागला तरी देखील डिसेंबर 2024मध्ये ही इमारत बांधून तयार झाली आहे. सर्व सोयीयुक्त, सुसज्ज आणि यांत्रिकदृष्ट्या सक्षम बनवण्यात शासनाने कुठेही कसर ठेवलेली नाही. इमारत पूर्ण झालेली असताना देखील अद्याप उद्घाटन करण्यात आलेले नाही. त्यामुळे येत्या नवीन वर्षामध्ये इमारतीचे उद्घाटन होऊ शकते. या इमारतीचे भूमिपूजन तत्कालीन पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले होते. या इमारतीकरता सुमारे 4 कोटी 79 लाख रुपये खर्च करण्यात आले होते. यामध्ये 1115.55 चौरस मीटरचे RCचे फ्रेम स्ट्रक्चर, तळ प्लस पहिला मजला, furniture, interior work, electric work, fire fighting work, compound wall, solar work आदींचा समावेश आहे. नवीन पोलीस ठाण्याचा इमारतीमध्ये स्वागत कक्ष, पुरुष विश्राम कक्ष, स्त्री विश्राम कक्ष, मीटिंग हॉल, अपंगासाठी शौचालय, प्रत्येक अधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र कक्ष, CCTV कक्ष, पासपोर्ट विभाग, पिण्यासाठी स्वच्छ पाणी अशा विविध कक्षांची निर्मिती करण्यात आली असून दोन मजली सुसज्ज इमारत उभी करण्यात आली असून प्रत्येक कानाकोपऱ्यावरती आणि इमारतीच्या मुख्य ठिकाणावरती CCTV बसवण्यात आले आहे. यावेळी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की, वैराग पोलीस ठाण्याची इमारत बांधून तयार झाली आहे. लवकरच वरून आदेश मिळताच आम्ही नवीन इमारतीमध्ये स्थानांतर करू. तसेच बार्शी पोलीस उप अधिकारी जालिंदर नालकोर यांनी देखील प्रतिक्रिया दिली. नवीन वर्षामध्ये बार्शी तालुक्यातील वैराग, पांगरी आणि तालुका पोलीस ठाणे अशा तिन्ही नवीन इमारतींचे उद्घाटन लवकरच करण्यात येईल. Bureau report, PK News, Vairag.